तू उठला होय? बर चल चल चल. नुजी आली बाईला, म्हणजे नुजी ज्योतिष बाईला. ए तम्म तम इथं आला इथं आला. नमस्ते कर, नमस्ते. उठला तू? मम्मा काम करते. चल तिकडे बाथरूम मध्ये चल, चुचू कला केली नाही गुड बॉयने माझ्या. चला चला चला, आय चला, उठा उठा. ओ बाय मम्मा घेऊ जेवल. चल प्याल करू मम्मा. काम वगैरे आवरलं. श्री परत झोपला होता, परत उठलाय आणि उठल्यावर लागला इकडे खेळायला. पण इथं थोडंसं हाईट जास्त आहे ह्याची आणि इथं कमी आहे. आणि इथून कसं पडलं माझं बाळ, कसं लागलं इथं. लागलं ना तुला? भाऊ झाला ना? दाखव तुझा भाऊ कशा भाऊ झाला. पप्पाला फोन करून सांगायचं भाऊ. पप्पा हॅलो पप्पा, श्रीला लागलं. अजून कुठे लागलं तुला? नका डोळ्यातून पाणी येते म्हणजे बाईच्या अजून. पप्पाला आवाज दे ना. संशयला पण सोडून आले स्कूलमधून. पिल्या परत झोपला होता एकदा. चला आता बाकीचे पण काम करायचे, तर खूप काम आहे, काम काय संपत नाही. आणि श्री, ए श्री, आज मस्त न्यू रेसिपी. ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे पालक आणि आटा आपला, पाणी आणि बरंच काही पालक वगैरे भाज्या टाकून एक बटाटा टाकलाय आणि सोयाबीन टाकलेला आहे बारीक करून मिक्सरमध्ये. तर त्याचे छानसे असे आपले पराठे म्हणा, दिरडे म्हणा तयार झालेले आहेत. इकडे पण मी टाकलेला आहे, पटकन उरकतं इकडं आणि इकडं दोन्ही साईडला. तर पहिला माझा बिघडला, पण कोई बात नाही. अरे रेडी हो गई क्या स्कूल के लिए?
हाँ रुको, इसको हाँ टमाटर लगा दिया.
सही रेडी?
पाँच मिनट में.
श्री येड्यावानी करत होता म्हणून त्याला मी घरामध्येच बसवले, त्या किचन वाट्यावर बसवलं आणि ते गाणे वगैरे लावले होते. आणि थोड्या वेळाने त्याच्या पप्पाचा कॉल आला, व्हिडिओ कॉल. आता बघा तो पाहतोय, पण लागला काही नाही कॉल.
किसने कॉल? पापा को कॉल लगाया है. पापा जी उठाते नहीं है.
पप्पाला आवाज दे ना, पापा. श्री पापा म्हण ना.
टमाटर की
पापा.
फ्रेंड, हॅलो फ्रेंड कर. हॅलो. आम्ही दूध आणायला आणलं आणलं इथं कॉम्प्लेक्स मध्ये आणि इथं बसलं. तर आता मंदिर आहे हे आहे ना, मंदिर आहे ना. बाप्पा करायचं आणि जायचं का आपल्याला बाप्पा करायला? हम्म सई सुजू पण खेळत आहे इथंच. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं दोघं जण बसलो. श्रीला आज कोणीच खेळायला नाहीये, श्रीची फ्रेंड नाही आली ना. अयो, इथं खूप छान मस्त वाटतंय बघायचं. मस्त मस्त वातावरण आहे. ही छान पक्षींची चिव किलबिलाट चालली आहे त्याची, है ना. हे ते आजीला बघतो ना तू, आजी बसल्यात सगळ्या. हे मंदिर आहे इथंच. अ काय जायचं तुला? टाटा श्री, टाटा. हो श्री, आज जायचं ना, आज मूडच नाही श्रीचा खेळायचा. टाटा कर ना. टाटा टाटा श्री. काय पाहिजे तुला? दूध ठेवून दे, गार आहे ते, खूप गार आहे बाळा. इकडे बघ. गंदा कुठं पण हात लावलेला तोंडात घालतो. ठेवून देते दुधाचं. अरे फुटन इथंच तुझा, तुला आंघोळ घालू लागन मग. पापाला आवाज दे, पप्पा म्हण ना.
इधर से किसी की तो आवाज आ रही है. किधर हो? समझ आ गया, अंदर कोई तो है. Under the land is called called continental crust and were from three thirty kilometer to seventy kilometer at different different place. The crust Furnished as the things required for for life on the earth.
Uh, how are temp how are how are
Including
Shri
temperature how are temperature
natural resources such as the coal and petroleum
measured?
Tata.
material found in
Tem- temperature is the measure of how
silicon lava. The rock in the vessel mainly calls for the minerals of magnesium and iron. For this layer is the
R. Second, second is written as S, and minute as written as
for this layer is the innermost layer of the.
M I S. R is written.
आदू, आदू इकडे चल. आदू, <laughs> आदू, हे आदू, आदुडी, ए पिल्लू, आदू, चल इकडे ये. चल इकडे चल ना आदू. अरे चुहा, कहाँ बैठ के सो रहा है तू? पडला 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 पडला. धर खाऊ तुला आदू, धर बिस्किट, चॉकलेट धर तुला चॉकलेट. आधी पडला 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 पडला. अयो, कसं पडते ग पिल्लू. आधी, आदू, चल खटा झोप म्हणजे बाप.